अहमदपूर शहरातील सर्व नागरिकांना मी मुख्याधिकारी अहमदपूर नगर परिषद या नात्याने कळवितो की मागील दोन चार दिवसमध्ये आपल्या शहरातील घनकचऱ्याचं काम किंवा कचरा संकलनाचं काम जे होते, सफाईचे घंटागाड्यानं कचरा संकलनाचं काम बंद होतं, तर ते काम कालपासून चालू झालेलं आहे. आपल्या प्रभागामध्ये, आपल्या गल्लीमध्ये घंटागाड्या येतील, कचरा संकलित केला जाईल, नाल्याची सफाईचं सुद्धा काम चालू आहे. त्याच्यामुळं त्या मागच्या चार पाच दिवसात काय नागरिकांना त्रास झाला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि काम सुरळीतपणे यापुढे चालू राहील. काही तांत्रिक अडचणीमुळं कामाला थोडंसं गॅप पडला आणि यापुढे पण नागरिकांना मी असं आवाहन करू इच्छितो, जर आपल्या गल्लीमध्ये घराजवळ जर काय कचऱ्याचे ढीग वगैरे साचले असतील तर त्याचे फोटो मी एक मो व्हॉट्सअप नंबरवर आपण पाठवून द्यावेत, जेणेकरून तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. व्हॉट्सअपचा नंबर मी आपणास सांगतो, सत्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. परत एकदा मी रिपीट करतो, सात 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 पाच आठ पाच सहा सात आठ आठ या मोबाईल नंबरवर आपण व्हॉट्सअप करायचे, जेणेकरून आपल्या भागातील गल्लीतील घराजवळील कचरा तात्काळ नगरपालिकेमार्फत उचलण्यात येईल. ओके, धन्यवाद.